स्वागत आहे तुमचं u way marathi या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे मार्केटचे टाईम सेगमेंट वाईज, भारतातलं पण मार्केट आणि बाहेरच्या देशातलं पण मार्केट, जे भारतीय वेळेनुसार कधी उघडतं आणि कधी बंद होतं याची तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी एक विनंती तुम्हाला की व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अर्ध्यात स्किप नाही करायचा आहे. दुसरी गोष्ट, आमचं जे चॅनल आहे तर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला जर मोफत इंट्राडे टिप्स पाहिजे असेल आणि जास्तीत जास्त शेअर मार्केटची माहिती पाहिजे असेल, व्हिडिओ पाहिजे असेल, फ्री व्हिडिओ किंवा क्लासेस पाहिजे असेल तर या क्रमांकावर तुम्ही तुमचा नाव आणि गाव, ईमेल आणि ईमेल VCF करून पाठवा. सोबतच तुम्हाला जर अकाउंट उघडायचं असेल तर ही लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन या लिंकनी तुमचं अकाउंट उघडा आणि मला या नंबरवर तुमचा क्लायंट ID आणि नाव पाठवा. एक थोड्या दिवसात व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला लिस्ट ऑफ कंपनी हे ई बुक मिळेल. शिवाय 500 रुपये किमतीचे तुम्हाला व्हिडिओ लिंक पण मिळेल. तुम्ही जर नवीन असाल तर हे तुमच्यासाठी खूप कामाचे आहे, कारण की हे व्हिडिओ लिंक ऑप्शन ट्रेडिंगचे आहे बँक निफ्टीचे. तुम्ही जर आधीच अकाउंट काढलेलं आहे तर जास्तीत जास्त इतर तुमच्या मित्रांना सांगा, नातेवाईकांना सांगा. आम्ही इंस्टाग्रामवर पण आहेत, शेअर मार्केट 7मध्ये, यूट्यूबवर पण आहे u way marathi, आणि आम्ही सोबतच <clears throat> subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तर चला वळूया आजच्या मेन गोष्टीकडे. मेन गोष्टी काय की शेअर मार्केटचा टाईम काय. शेअर मार्केटचा टाईम आहे इक्विटीसाठी. इक्विटीसाठी इक्विटी मार्केट, कॅश मार्केट म्हणजे काय की ज्या ठिकाणी तुम्ही शेअरची खरेदी विक्री करता, कंपनीची शेअर क्वांटिटी तुमच्या मनावर असते आणि जिथे तुम्ही पूर्ण पैसे देऊन शेअरची खरेदी विक्री करता त्याला बोलणार तुम्ही इक्विटी मार्केट किंवा कॅश मार्केट. आता याचा प्री ओपनिंग सेशन असतो. प्री ओपनिंग सेशन म्हणजे काय <clears throat> की मार्केट सुरू होण्याच्या अगोदरचा 15 मिनिटाचा सेशन असतो, ज्यात मोठे मोठे इन्स्टिट्यूशन्स वगैरे या ठिकाणी ट्रेडिंग करत असतात 9 ते 9:15 सकाळी. ओके, सकाळी 9 ते 9:15 या वेळेत ते प्री ओपनिंग असते. त्यानंतर सर्वसामान्यासाठी मार्केट खुलं होतं, जे की असतं 9:16 ते 3:15 पर्यंत. आता मार्केट 3:15 पर्यंत ओपन राहतं आपल्यासाठी, आपण तिथे शेअर खरेदी विक्री करू शकतो. आता 3:15 म्हणजे 3:16 ते 3:30 पर्यंत काय असतं, क्लोजिंग पिरियड असतो. तुमची घेतलेली इंट्राडेमध्ये जेवढ्या काही ऑर्डर्स वगैरे असतील तर तुम्हाला 3:30 पर्यंत क्लोज करण्याची संधी देण्यात येते. जर तुम्ही ब्रोकर थ्रू किंवा थर्ड पार्टी थ्रू ट्रान्झॅक्शन करत असाल तर अशा वेळेस हे 3:15 ते 3:30 हा टाईम 15 मिनिटाचा टाईम त्यासाठीच दिलेला असतो की तुम्ही तुमच्या ब्रोकरला कळवावं, अरे माझे शेअर विकून टाक किंवा होल्ड कर या टाईपमध्ये, किंवा डिलिव्हरीत कन्वर्ट कर या टाईपमध्ये हा वेळ असतो. त्यानंतर <clears throat> जी क्लोजिंग याच्यात काय होतं की बहुतेक सारे ब्रोकर तुम्हाला 9:16 ते 3:30 पर्यंत अलाउड करता आणि बहुतेक सगळे ब्रोकर, मी त्यांचे नाव नाही घेणार इथे, 9:16 ते 3:15 पर्यंतच तुम्हाला अलाउड करत असतात. आता डिलिव्हरी मार्केट म्हणाल तर डिलिव्हरी मार्केट तुम्ही प्री ओपन मार्केटमध्ये डिलिव्हरीत घेऊन ठेवू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु जास्तीत जास्त लोक 9:16 ते 3:15 या वेळेतच डिलिव्हरी मार्केटमध्ये ट्रेडिंग करतात किंवा आपल्याला डिलिव्हरी मार्केटमध्ये ट्रेडिंग करता येते. डिलिव्हरी ट्रेडिंग म्हणजे काय, आपल्याकडे काही एक स्पेसिफिक ठराविक काळासाठी शेअर घेऊन ठेवणे. त्याच्यानंतर <clears throat> तुम्ही जर F&O segment करत असाल, F&O future and option करत असाल, तर याचा इक्विटी मार्केटचा टायमिंग सारखाच आहे. ओके, याचा आणि इक्विटी मार्केटचा टायमिंग जेव्हा ते इक्विटी मार्केट सुरू होतं, हां, कशासाठी सांगतो मी, शेअर्ससाठी, हां, करन्सीसाठी किंवा कमोडिटी F&O नाही सांगत मी, मी फक्त काय सांगतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॅश मार्केट. तर याचा आणि इक्विटीचा टायमिंग सारखाच आहे. आता तुम्हाला हे ब्लॉक डील सेशन टायमिंग, आता ब्लॉक डील तुम्हाला माहिती नसेल, ब्लॉक डील म्हणजे काय की एखादा इन्व्हेस्टर आहे, बरोबर, आणि त्याला जर शेअर घ्यायचे तर तो इन्व्हेस्टर असला, मोठा इन्व्हेस्टर आहे, तर तो काय 100 शेअर 1000 शेअर नाही घेत, तो एकदमच कोट्यावधी रुपयाचे लाखा लाखात शेअर घेतो. तर मग अशा वेळेस काय होतं, ही जर बातमी मार्केटमध्ये पसरली तर भाव चढता किंवा विकायची असेल तर भाव पडतात त्या शेअरचे. मग अशा वेळेस त्यांच्यासाठी एक स्पेसिफिक टाइम दिलेला आहे, जो आहे 8:45, म्हणजे 8:45 ते 9 प्री ओपनिंगच्या आधी या वेळेतच त्यांनी त्यांची ब्लॉक डील करायची. म्हणजे त्याचा जो काही इफेक्ट असेल तो आधीमध्ये कुठे दिसणार नाही, सुरुवातीला दिसेल. किंवा मग दुपारी, दुपारी कसं करता येईल, 2:05 ते 2:20 पर्यंत हे ब्लॉक डील परफॉर्म तुम्ही करू शकता. Closing session is held between 15:40 and 16 hours. आता 15:40 म्हणजे काय, 3 वाजून 40 मिनिटांनी आणि 4 वाजेपर्यंत. तुम्ही हे जे सगळं तुम्हाला सांगितलं ना मी, हे 3:30 पर्यंत क्लोजिंग टाइम आहे, तुम्ही इकडे संपवून टाकता. परंतु बऱ्याचदा काय होतं की खूप सारे लोक असतात की ते इंट्राडे शेअर त्यांचे विकत नाही किंवा F&O order तशीच राहते इंट्राडेमधली. तर मग त्याच्यासाठी काय असतं की क्लोजिंग सेशन असतं. क्लोजिंग सेशनमध्ये काय होतं की 15:40 पर्यंत हे कोण करतं, तुमचा ब्रोकर. हां, 15:40 ते म्हणजे 3:40 ते 4 वाजेपर्यंत हे सर्व रिकामं करतो. ओके, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, अरे शेअर तर आज 3:30ला जेव्हा तुम्ही बघता शेअर बंद झालेला असतो एक 100 रुपयाला, आणि 4 वाजता जेव्हा बघता अरे 102 कसं काय झालं, तर मग हा जो वेळ आहे ना त्या वेळेत ही सगळी डिलिंग होत असते. ओके, तर मग त्यामुळे तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल शेअर मार्केट बंद झाल्यावर, तर कधी पण अभ्यास 4 नंतरच करायचा, उगाचच 3:30ला बंद झालं म्हणजे बंद समजून तोच अभ्यास सुरू नाही करायचा. ओके, 4 नंतर करायचा, जेणेकरून तुम्हाला रिअल व्हॅल्यू मिळतील.
आता <clears throat> करन्सी मार्केट, करन्सी मार्केट म्हणजे काय आणि करन्सी ट्रेडिंग म्हणजे काय <clears throat> यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तो माझ्या samruddhi.com या वेबसाईटवर पण अवेलेबल आहे. तिथे मी खूप सारे फ्री व्हिडिओ टाकत असतो, ते तुम्ही बघू शकता. ते यातलेच असता, परंतु मी काही दिवसानंतर तिथेच फक्त व्हिडिओ टाकणार आणि त्याची लिंक तुम्हाला शेअर करणार. <clears throat> आता या ठिकाणी बघा की करन्सीमध्ये येतं की USD INR म्हणजे काय, हे डॉलर आहे, युरोपियन हे GBP, JPINR म्हणजे हे काय युरो, तुमचं पाऊंड, स्टर्लिंग पाऊंड किंवा टी बिलसाठी, फ्युचर इंटरेस्ट रेट फ्युचरसाठी जे करन्सी मार्केट सुरू होतं ते 9 वाजता सुरू होतं आणि <clears throat> 7 वाजता संपतं. ओके, परंतु जे क्रॉस करन्सी आहे USD cross currency म्हणजे काय, आता तुम्ही हे सगळ्या व्हॅल्यू ज्या आहे INR लागलेले आहे शेवटी, म्हणजे काय की इंडियातलंच तुम्ही घेताय, काय की इंडियामधलं रेट तुमचा डॉलरमध्ये किंवा dollar to India, okay, euro to Indian national rupees अशा प्रकारे. परंतु जे भारतात असून तुम्ही जर युरोपचं आणि USDचं घेतलं किंवा USD JPY घेतलं, म्हणजे JPY म्हणजे येन आहे, जॅपनीज येन, ओके, तर मग त्याचा टायमिंग रात्री 7:30 पर्यंत असतो. ओके, 9 वाजता सुरू होतं, 7:30ला संपन, काय क्रॉस करन्सी. आणि जर तुमचा नॉर्मल टाइम असला तर नॉर्मल टायमिंगसाठी हा या ठिकाणी 9 ते 5 वाजेपर्यंत, 17 म्हणजे 5, ओके, संध्याकाळचे 5. परंतु आता यात एक गोष्ट ऐकून घ्या की बरेचसे ब्रोकर 9 वाजता लगेच सुरू करत नाही, ते 9:15च्या आसपासच सुरू करतात. ओके, यात पण प्री ओपनिंग सेशन असतं, त्या ठिकाणी तुम्ही खरेदी विक्री करू शकता. त्यानंतर आहे कमोडिटी मार्केट, कमोडिटीचा डेरिव्हेटिव्ह सेगमेंट. आता त्याचा ओपनिंग टाइम बघा. हा, आता मी काल एक व्हिडिओ दिला होता, काल जो व्हिडिओ दिला होता त्यात सांगितलं होतं की तुम्ही कुठे फिट बसता किंवा मी नोकरीला आहे मग कुठले कुठले टायमिंग मी फॉलो करू, तर मग त्याच धर्तीवर आधारित मी आज हे व्हिडिओ बनवलेले आहे की नॉर्मल ओपनिंग टाइम कमोडिटीचा डेरिव्हेटिव्ह सेगमेंटमध्ये फ्युचर ऑप्शनमध्ये सकाळी 9 वाजता कमोडिटी ओपन होणार आणि रात्री 23 वाजून 55 मिनिटांनी म्हणजे 11 वाजून 55 मिनिटांनी रात्री 12 वाजेपर्यंत ही कमोडिटी चालू असणार आहे. ओके, तर ही जी कमोडिटी चालू असणार आहे तुम्हाला पूर्ण 12 वाजेपर्यंत नाही खेळता येत. झेरोधा ब्रोकर आहे तो 11 वाजेपर्यंत तुम्हाला अलाउड करतो आणि भरपूर सगळे बाकीचे ब्रोकर पण 1 तास अगोदरच याची क्लोजिंग करत असतात. ओके, जेणेकरून जसं की मी सांगितलं इक्विटी मार्केटमध्ये काय होतं की 3:30 ते 4 वाजेपर्यंत जे काही थांबलेले व्यवहार आहे, कोणी इंट्राडेचे शेअर विकले नाही किंवा क्लोजिंग पिरियड जो असतो, सगळं क्लिअरिंग पिरियड तो अर्धा तासाचा असतो. तसं हे आधीच मार्केट बंद करतात एक 11 वाजेपर्यंत आणि त्यानंतरचा 1 तास क्लिअर होण्यासाठी असतो.
आता हे झालं आपलं इंडियन मार्केट, इंडियन टाईमनुसार. परंतु आता बाहेरचं मार्केटचं काय? ओके, म्हणजे आता बाहेर पण असेल ना, जगभरात स्टॉक एक्सचेंजेस आहे, मग त्याचं काय करायचं किंवा त्याचा टायमिंग तुम्हाला इंडियन टायमिंगनुसार कसा माहिती होईल, तर तो पण टायमिंग मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर तो टायमिंग काय, <clears throat> तर इथं स्टॉक एक्सचेंजचं नाव दिलेलं आहे मी, इथे त्याची कंट्री दिलेली आहे आणि इथे त्याचा टाइम दिलेला आहे, कधी ओपनिंग टाइम आणि क्लोजिंग टाइम. आता हा जापानमध्ये जेव्हा उघडत असेल तेव्हा उघडत असेल, आपल्याला काही घेणं देणं नाही. पण IST म्हणजे काय, इंडियन स्टँडर्ड टाइम. भारतात केव्हा उघडतो बघा, जर जापानचा तो त्या ठिकाणी 9:30 वाजता उघडत असला तिकडे सकाळी पहाटे 5:30 उघडतो भारताच्या वेळेनुसार आणि 11:30 बंद होतो. ओके, त्यानंतर जापानचा आपल्यावर एवढं काही इफेक्ट करत नाही. आपल्यावर कुठला हाँगकाँग, तायवान आणि USचा इफेक्ट करत असतो. तर हाँगकाँगचा बघून घेऊ. हाँगकाँगचा बघा किती सकाळी 7ला सुरुवात होती हाँगकाँगचा इंडेक्सला आणि 1:30 वाजता संपतो. आता हे काय करा, 2 मिनिटं तुम्ही पॉज करा. स्क्रीन पॉज केल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की इंटरनॅशनल मार्केटचे टायमिंग तुम्ही बघू शकता. एक काम करा, वही घ्या, वहीवर लिहून ठेवा. व्हिडिओ जर नसेल बघायचा किंवा नाही बघायचा नंतर, किंवा व्हिजिट करायची असेल साईटला, तिथे तुम्ही करू शकता ही गोष्ट. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर लंडन स्टॉक एक्सचेंज हा एकदम महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. आपल्यासाठी महत्त्वाचा का बरं आहे, कारण की हा जेव्हा उघडतो ना तेव्हा आपल्या मार्केटमध्ये पण हालचाल होते. ओके, कुठला London stock exchange, Nasdaq, USAचे हे दोन्ही पण. ओके, USA, UK आणि कुठला हाँगकाँग. ओके, तर हे आपल्या स्टॉक एक्सचेंजवर, BSE आणि NSE effect दाखवत असतात. ओके, तर यांचे टायमिंग तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. तर लंडन स्टॉक एक्सचेंज बघा 1:30 वाजता सुरू होतो आणि रात्री 10 वाजता संपतो. तुम्ही एक लक्ष देऊन बघितलेलं आहे का? थोडं लक्ष देऊन काय की हे बघा, हे नॅसडॅक आणि USA आहे ना, हे बंद होतात 1:30 वाजता आणि हा 1:30 वाजता सुरू होतो. त्याच वेळेस आपल्या जे शेअर मार्केट असतं 12, 12:30ला एकदम किमती चढायला सुरुवात होतात किंवा चढलेल्या किमती उतरायला सुरुवात होतात. तर हा त्याचा टायमिंग असतो. हे कारण असतं की UK आणि USAचे जे इफेक्ट असतात ते आपल्या मार्केटवर होत असतात. तर अशा प्रकारे हे पूर्ण जगभराचे तुम्हाला स्टॉक एक्सचेंज मी दाखवलेले आहे इंडियन स्टँडर्डनुसार आणि आपल्या स्टॉक एक्सचेंजची पण माहिती दिलेली असते आहे तुम्हाला. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, माझी वेबसाईट पोहोचवा. ओके, आणि यानंतरचे जे व्हिडिओ येणार आहे ते व्हिडिओ मी पहिले samruddhi.com वर टाकणार आहे, त्यानंतर मी टाकणार आहे यूट्यूबवर. सो तुम्ही samruddhi.comला पण व्हिजिट करा. धन्यवाद.